राम राम शेतकरी बंधूंनो, मी राहुल चौघान स्वागत करतो तुमचं परत एक नवीन व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ आपण दुकानातूनच शूट करत आहोत. या व्हिडिओ बनवण्यामागचे कारण कारण की आपल्याला आले पीक आणि त्यासोबतच कापूस पीक या दोन्हीवरती आपल्याला सध्या फवारणी घेणे अत्यंत आवश्यक आहे. कारण की का तर दोन दिवसाचे मागील वातावरण व तसेच पुढे येणारी अमावस्या. अमावस्याचे काय कारण तर ते तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे. अमावस्याचे सायंटिफिक रिझन मी या व्हिडिओत सांगत नाही, त्याबद्दल एखादा आपण एक नेक्स्ट व्हिडिओमध्ये बोलू. तर आपण पहिले समजून घेऊ की आपल्याला फवारणी घेणे काय आवश्यक आहे आले पिकात. कारण की आले पिकात मागील दोन दिवसापासून जे ढगाळ वातावरण होतं किंवा कुठे पाऊस झाला, त्या पावसामुळं सकाळी धुके पडले आणि धुक्यामुळं आपल्याला करपा दिसून आला. स्पॉट म्हणजे टिपका आणि करपा असे दोन्ही आपल्याला आले पिकात दिसून आलेले आहेत. यामुळे आपल्याला जास्त इकॉनॉमिकल लॉस होतोय, कारण करपा टिपका आपल्या जुन्या पानांना खातो. जे पानं आपल्याला आले पिकात अन्नद्रव्य बनवण्यासाठी मदत करत असतात हे त्यांना डॅमेज केल्यामुळं आणि आता इथून पुढं सुद्धा पाण्याचे वा जर का आपण विचार केला तर हवामानाचा अंदाज असा आहे, पुढे सुद्धा आपल्याला जास्तीत जास्त पाऊस सांगितलेला आहे. यामुळे आपल्याला चाली चांगली फवारणी आले पिकात करणे अत्यंत आवश्यक आहे. करपा आणि टिपका योग्य वेळी जर नियंत्रित केले नाही तर नवीन येणारं जे पान आहे त्यावरती याचा मोठा प्रादुर्भाव आपल्याला बघायला भेटतो. तसेच वाढ आले पिकाच्या जागेवर खुंटते आणि जी ग्रोथ आपल्याला आले पिकात बघायला भेटणार आहे ती भेटत नाही. यामुळे आपल्याला टिपका, करपा व तसेच यासोबत आळाई ही नियंत्रित करणे अत्यंत आवश्यक ठरत असते. या यावेळी मी सांगताना तुम्हाला काही कॉ बुरशीनाशकाचे कॉम्बिनेशन सांगतो की ज्यांचा वापर आपण आपले आले पिकात नक्की करू शकता. त्यामध्ये एक नंबरला आपण ब्ल्यू कॉपर दोन ग्राम प्रति लिटर, यासोबत स्ट्रेप्टोसायक्लिन झिरो पॉईंट दोन ग्राम आणि त्यासोबत ॲम्प्लिगो दहा एम एल, त्यामध्ये स्टिकर दहा मिली यानुसार फवारणी ही करू शकतात. नेक्स्ट म्हणजे स्कोर दहा एम एल, तसेच कवच तीस ग्राम, यामध्ये व्हॅलिडामायसिन जे आपलं अँटीबायोटिक म्हणून काम करते ते तीस एम एल प्रति लिटर, म्हणजे जे येणारे टिपके बॅक्टेरियल हे याचा काम करते असते. त्यामुळे आपल्याला अँटीबायोटिक घेणं प्रत्येक फवारणीत आवश्यक ठरत असते. जे डॉट आपल्या आले पिकाच्या पानावरती दिसतात यासाठी अँटीबायोटिक घेणं हे अत्यंत आवश्यक ठरत असते. यानंतर कॅब्रोटॉप, कॅब्रोटॉपसुद्धा आपण एक ब्रॉड स्पेक्ट्रम फंगिसाईड आहे. याचा फायदा आपल्याला असा बघायला भेटतो की प्रिव्हेंटिव्ह हे वर्क करत असतं, म्हणजे टिपका आणि करपा येण्या अगोदर तरी याचा आपण चांगला वापर करू शकतो आले पिकात. याचा दोन ग्राम प्रति लिटर यामध्ये एखादा अँटीबायोटिक प्लांटोमायसिन, स्ट्रेप्टो किंवा मी जे दाखवलं व्हॅलिडामायसिन यासारखं एखादं अँटीबायोटिक व त्याचबरोबर कीटकनाशक डेलिगेट, ॲम्प्लिगो किंवा कोराजन या यामध्ये कीटकनाशकांना आपण आलटून पलटूनही घेऊ शकतो. किंवा आपल्या प्लॉटमध्ये जी सध्या जिंजर क्वीन म्हणतोय आपण की जिने आल्याची पूर्ण वाट लावून ठेवलेली ती म्हणजे कंदमाशी. कंदमाशीचं नियंत्रण जर आपल्याला याच फवारणीत करायचं असेल तर त्यामध्ये आपण क्युनेलोफॉस या घटकाचा वापर करू शकतो व तसेच किंवा प्रोफेनोफॉस सायफरमिथेरिन म्हणजे प्रोफेक्स सुपर याचा सुद्धा वापर आपण कंदमाशी नियंत्रणासाठी करू शकतो. प्रोफेनोफॉस चाळीस टक्के आणि सायपरमिथेरिन चार टक्के ई सी फॉर्म्युलेशनमध्ये याने सुद्धा आपल्याला कंदमाशी नियंत्रणात बघायला भेटेल. कारण की ती कंदमाशी सध्या स्थितीत करते काय, भरपूर प्लॉट व्हिजिट केल्यानंतर लक्षात आले की स्पॉट स्पॉटवर बसते. आपण जिथे कंद आहे आल्याचा तिथे डंक मारते आणि आल्याची सडण ही चालू होते. यामुळे पूर्ण पळापळी शेतकरी बांधवामध्ये चालू झालेली आहे. त्याचेसुद्धा मी काही तुम्हाला जैविक उपाय आणि केमिकल उपाय सुद्धा एक नवीन व्हिडिओमध्ये लगेचच देणार आहे. पण आता आपण स्प्रे देणं गरजेचं आहे, कारण की आता मागील दोन दिवसात झपाट्याने करपा आणि टिपका वाढलेला आहे. मला सतत फोन येत आहे की स्प्रे कोणता घ्यावा, यामुळे मी हा व्हिडिओ बनवत आहे. आता मी तुम्हाला कॅब्रोटॉप सांगितलं, त्यानंतर नेटिओ. नेटिओसुद्धा अतिशय सुंदर बुरशीनाशक हे की करपा आणि टिपक्यासाठी ठरत असते. याचा वापर आपण दहा ग्रा म्हणजे झिरो पॉईंट पाच ग्राम प्रति लिटर या हिशोबाने यामध्ये सुद्धा अँटीबायोटिक आणि एक चांगलं कीटकनाशक याचा वापर करून आपल्याला स्प्रे हा घ्यायचा आहे. प्रत्येक स्प्रेमध्ये आपल्याला स्टिकर चांगल्या प्रतीचं सिलिकॉनयुक्त स्टिकरचा वापर हा नक्की करायचा आहे, कारण की हवामानाचा अंदाज आपण केलेल्या स्प्रेनंतर लगेच एक तासानंतर पाऊस जरी आला तरी स्टिकर हे पेनिट्रेट करतं पानामध्ये. फक्त स्प्रेडर म्हणून नाही तर पेनिट्रेशन पानाच्या आतल्या बाजूत जे पर्णछिद्र असतात पानाचे त्यामध्ये पेनिट्रेट करून या औषधाला पूर्णपणे सक्रिय करतात. त्यामुळे मागा मोलाचे औषध वापरत असताना स्टिकरचा वापर करणं अत्यंत आवश्यक ठरत असते. यानंतर आपण नेक्स्ट म्हणजे आमोशाला कापूस पिकावरची फवारणी ही फार गरजेची ठरत असते. आपण याला पूर्वी अंधश्रद्धा म्हणायचो, परंतु ही गोष्ट अत्यंत खरी आहे. ज्या आपल्याला बोंडअळाई किंवा अळाई बघायला भेटते, हेलिकोर्पा आर्मिजेरा समजा जी घाटे अळाई आहे, हिचे सुद्धा जी लाईफ सायकल आहे, हिची जी अंडे घालण्याची स्थिती हे आमोशाच्या रात्री अंडे घालत असते. म्हणजे काय असतं की गडद अंधार असतो, म्हणजे ह्या अंधारात अंडे घालणाऱ्या अळ्यांच्या जाती, यामुळे आपल्याला जास्तीत जास्त यांना आमोशाच्या एक दिवस आधी किंवा आमोशाच्या एक दिवस नंतर स्प्रे, चांगल्या प्रतीचा स्प्रे घेणं हे अत्यंत आवश्यक ठरत असते बोंडअळी नियंत्रणासाठी. आपल्याला मागील बोंडअळी जर नियंत्रित नाही केलं तर दोन ते तीन वेचण्यात आपला कापूस पीक कापूस पीक हे आऊट होतं. त्यामुळे आपण तीन ते चार कापूस पिकामध्ये वेगवेगळ्या घटकाच्या बोंडाळी नियंत्रणासाठी फवारणी जाणं आवश्यक आहे. आपण याआधी टॉलफेनोप्राईड म्हणजे तायची हे घटक वापरलेले आहे, याने सुद्धा आपल्याला थोड्याफार प्रमाणात बोंडाळीचं नियंत्रण हे बघायला भेटतं. आणि जास्तीत जास्त आपण वापरणारा बोंडाळीसाठी घटक म्हणजे प्रोफेनोफॉस सायपरमेथ्रिन या प्रोफेक्स सुपर, याचा वापर आपण आले पिका काप कापूस पिकात चाळीस मिली प्रतिपंप या हिशोबाने करू शकतो. त्यानंतर कीटकनाशक जर का आपण बघितलं तर कीटकनाशक एक बाण तीन काम म्हणजे टॅकफ्ली, पायरीप्रॉक्सिफेन, डायनेटोफिरॉन आणि डायफेन्थ्युरॉन म्हणजे पांढरी माशी जी आपली कापूस पिकात जी मुख्य शत्रू आपली ठरत असते तिचा नायनेट करण्यासाठी पानही कडक होत नाही. यानंतरच्या स्प्रेला आपल्याला पेगासस वापरता येते. यामुळे आपण सुरुवातीला टॅकफ्लीचा वापर हा शेतकरी बांधवांना करायला लावत असतो. पायरीप्रॉक्सिफेन आपल्याला थ्रिप्स नियंत्रण, डायनाटोफिरॉन तुडतुडे तसेच हिरवे तुडतुडे जे बघायला भेटतात यावरती डायनाटोफिरॉन हे घटक अतिशय सुंदर काम करते. यामुळे टॅकफ्लीचा सुद्धा आपण पंचवीस एम एल ते पस्तीस एम एल प्रतिपंप या हिश या हिशोबाने वापर या कीटकनाशकाचा करू शकतो. यामध्ये आपल्याला चमत्कार जे घरडा केमिकलचा आपल्याला चमत्कार बघायला भेटते हे कशासाठी, तर आपल्या कपाशी पिकात जास्तीत जास्त बोंड्याची संख्या आणि हाईट थांबवण्यासाठी. आपले आले पीक जर का बागायती क्षेत्रात असेल आणि आले आपल्या कॉट कपाशी पिकाची जास्तीत जास्त वाढ होत असेल तर ती वाढ थांबवणे गरजेचे आहे. यामुळे आपण चमत्कार प्रति लिटर एक एम एल किंवा दीड एम एल जास्तीत जास्त इथपर्यंत आपण चमत्कारचा वापर नक्की करावा. चमत्कारमुळे होते काय, बोंडांची संख्या जास्त लागते व तसेच आपल्याला गा झाडाची वाढ थांबल्यामुळे जे अपटेक आपला अन्नद्रव्याचा होतो तो फा फळफांदीमध्ये जास्त होतो आणि जास्त कपाशी पिकात आपल्याला उत्पन्न वाढीचे बघायला भेटते. यानंतर आपण जर का टॅकलीच्या ऐवजी जर का कोणतं बघितलं तर आपण फेप्रोनिल चाळीस टक्के आणि इमिडाक्लोपिड चाळीस टक्के या कीटक म्हणजे या कीटकनाशकाचा सुद्धा वापर आपण या प्रोफेक्स सोपर सोबत करू शकता. फवारणी घेत असताना प्रत्येक द्रावण हे वेगवेगळ्या बकेटमध्ये कालवायचे, एकत्रित आपण द्रावण मिक्स करू नये, कारण की सध्या पावसाची स्थिती असताना आपल्याला किती पंप मारले जातील हे अंदाज येत नाही. आणि तसेच काही फॉर्म्युलेशन एस सी असतात. आता हे जर का बघितलं आपण एस सी फॉर्म्युलेशन, यामध्ये आपण कोणतंही जर का मायक्रोन्युट्रिएंट घेतलं चिलेटेड बेसमधलं तर ते आपल्याला फुटून जातं, म्हणजे या औषधाचंही वर्क आपल्याला झिरो बघायला भेटतं. यामुळे जर का आपण कोणतीही औषधं मिक्स करत असाल तर असं करू नका. वेगवेगळ्या पंपाला प्रतिपंपाला आपण हे प्रतिप्रमाण जेवढं दिलेलं आहे तेवढाच वापर करावा. आपण जास्तही अतिवापर करा, अतिवापर करून कोणता कोणताही फायदा आपल्याला पिकात बघायला भेटत नाही, उलट आपल्याला याचे दुष्परिणाम हे जाणू शकतात. यामुळे प्रॉपर ज्या माणसाकडे गायडन्स आहे त्याला विचारूनच आपण स्प्रे हे घ्यायचे आहे. आणि व्हिडिओ इतर शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा, म्हणजे आमोशेचा हा जो फवारणी ही अत्यंत गरजेची आणि महत्त्वाची आहे. तसेच आले पिकात जे तीन चार कॉम्बिनेशन सांगितले ते उत्तम रीतीचे कॉम्बिनेशन मी तुम्हाला सांगितलेले. हे बुरशीनाशक जर का आपण आलटून पलटून घेत राहिलो तर आपल्याला इतर कोणत्याही बुरशीनाशकाच्या गरज पडणार नाही माझ्या तरी मते. यामुळे गरजू शेतकरी बांधवांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओला आपण लाईक कमी करतात तर आपण लाईक वाढवावे आणि इतर ग्रुपमध्ये माझा व्हिडिओ शेअर करा, कारण की नवीन शेतकरी बांधवांना मदत होईल. धन्यवाद, आभारी.